हाय हॅलो नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टायमिंग आहे. कालचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल, आपण खूप धमाल मस्ती एन्जॉय छान सगळं काही केलेलं आहे. आणि आता आपल्याला घरी जायला निघायचं आहे, त्याच्यामुळे आपण रेडी होतोय. माय मी रेडी झाली आहे, मिलन रेडी झालेत आणि ते छानपैकी तृषाचं मी आवरते. म्हणजे आपलं सगळं पॅकिंग वगैरेही करून झालेलं आहे. किरकोळ काय वस्तू असतील मिलनला बोललं की एकदा चेक करा इकडे तिकडे, कारण तृषाने टॉईज घेतले होते खेळायला, मग तेच इकडे तिकडे कुठे असतील तर म्हटलं मग ते व्यवस्थित ठेवता येतील. मग तेच तयारी चालली होती. बाकीचं सगळं पॅक करून ठेवलेले सामान गाडीमध्ये ठेवायचे. आणि आपल्याला आता निघायच्या वेळेस आहे ना सगळीकडे जरा फिरायचंय, कारण काल काय फिरणं झालं नाही एवढं, मार्केट वगैरे फिरलो, पण बाकीच्या पण गोष्टी आहेत जिथे आपण गेलो नाही, म्हटलं आपण तिकडे पण जाऊया. फिशचा वास येतो सगळा, फिशचा वास येतोय.
भेटले ना ती?
अरे येस येस येस. काय तुझ्या इकडे?
Good morning.
Good morning. Watermelon, pineapple.
कुठे आहे? मी आताच बघत होतो तुम्हाला.
अहो माझं पायच लय जोरात मुरगळला इथं, सुजल आता इथं ते खालीवर आहे ना ग्रीनच, लय डेंजर दुखायला लागलं, लय बेकार.
कुठं?
पडला मम्मी, वडापाव पडला.
<laughs> एक बॉईल पण होते का?
हम्म?
एक बॉईल पण होते, मला दिसले नाही.
खाणार का तू अंडा? हम्म? थोडा थोडा.
वॉटरमेलन तर राहिलं नाही ना. गाडी चालू ठेवायला पाहिजे होती का? इकडे रसबेरी काय ते
नाव आहे दिलाय.
वेगवेगळे विलाला नाव आहे काय? हा मलबेरी, स्ट्रॉबेरी, बरोबर आहे. चल बाबू इकडे बसा
ते ते कसं लावले मम्मा?
बसा बसा बसा.
साबा साबा.
एसी काचा खाली काय नाही तुम्ही फक्त फोटो साठी है ना.
हम्म.
तिथे बोटिंग पण आहे बरं का मम्मा. मला
तोंडामध्ये काय घालतेस का नाही ना? गाडी लावून येतात पप्पा.
मम्मी, पप्पा
अरे गाडी लावून येतात, इकडे पार्किंग नाही.
पप्पा लांब गेले लावायला.
हा?
कुठं आलो आता आपण? मॅप्रो गार्डन. <laughs> इकडे सरक. तुला इथे ती आईस्क्रीम भेटू शकते तृषा.
मी
आ कुठे पाठवू तिला? ते बघ ती कशी गप्पा मारते बघ तृषा.
इथं आतमध्ये आतमध्ये
पडले. स्ट्रॉबेरीची गाडी
मी स्ट्रॉबेरीच्या आतमध्ये जाते.
कुठे? त्याच्या आतमध्ये जाते स्ट्रॉबेरीच्या. आतमध्ये काहीच नसतं, ते फक्त फोटो काढण्यासाठी बनवलंय. पप्पा दिसतात का बघ तुला? शोधून आण जा पटकन पप्पांना, हरून जातील पप्पा तुझे. आले का? चला मी इथं फिरून येऊ. त्याच्यात लई खेळली ती तुम्ही येईपर्यंत. जम्पिंग जपांग.
इकडे सरळ इकडे जायला लागलं.
खूप थंड हवा फिरते. कुठलं जायचं? इकडनं पण हवा बघा ना.
वॉशरूम आहे.
वॉशरूम आहे. हा वॉशरूम कडे रोड जातोय. कुठलं जायचंय मग?
जाऊन घेऊ
चल तृषा पुढे. खाकरा घ्यायचंय, आधी इकडे जाऊन येऊ ना. आपण इथनच नेलेला ना मिलन? चल. लिंबू सरबतच आहे ना लिक्विड? हा
खेळायचे मला.
टेस्ट करू ना, टेस्ट करू ना.
मोजिटो. तुम्हीच करा टेस्ट, कोणतं आवडते कोणतं चांगलं वाटतं बघा. चला
मला आईस्क्रीम घ्यायचंय पप्पा.
टेस्ट करा. लेमन मोजिटो असेल चांगलं तर.
ये बघ ना.
कशी आहे का टेस्ट? नाही आवडला?
हे बडे काय है, काय है ना?
हम्म, जास्त शुगर आहे.
कुठे
हो मेथी खाकरा आहे, मेथी खाकरा छान लागतो. ओके चॉकलेट ग्रीन चॉकलेट स्ट्रॉबेरीची घेऊ ना आपण. चल. हम्म हो डब्बाच घ्यायचा आहे, पण ग्रीन वाला घेऊ, ते रेड वाला घेऊ.
चपाती
फेलेरो
पण ते बॉक्स मधलाच ना.
हो ओय. तेव्हा इकडे अजून चॉकलेट्स आहेत वेगवेगळे.
डब्बा वेगळी.
हो, हे बघ, हे हे फेलेरो आणि तिकडे बघ पर्पल मध्ये पण आहे, फ्लेवर आहेत तिकडे. ते बघ ना, हे समोर जे दिसतात ना हे सगळे मलबेरी वगैरे. रेडच घ्यायचे का? घे मग. डब्बाच घ्यायचा का? घे. नाही हे.
मला ते ॲपलची पाहिजे नाही.
ओ थांब ना. टेस्ट पेरूचा फ्लेवरची जेली चॉकलेट आहे. कशी आहे टेस्ट? आवडली का का नाही? छान आहे का? घ्यायचंय का मग? बघू थोडीशी मला टेस्ट.
छान आहे ना?
सेम पेरू लागतोय ना?
छान आहे ना?
हे येते, हे येते, घ्यायचं? ओके. स्ट्रॉबेरी फ्लेवरचं घ्यायचं त्यावेळेस? स्ट्रॉबेरी फ्लेवर हे ट्राय करू. पप्पा दिसतात का बघा, पप्पा येत आहेत. नाहीतर परत जाशील पडून. तू इथे काय कुवा आहे का?
हे पैसे जाते बाबा खाली.
पैसे काय टाकलेत? होय मिलन,
नाही असं एखादं टाकलं असं लगेच बाकी
नाही काहीतरी असेल ना रिझन.
काय ना हे काय असायचे
तेवढं आहे. <laughs> एकाने टाकला दुसरे टाक. किती थंड वाटतंय ना मिलन, एकदम असं मस्त. हे कमळ आहे ना? हे तृषा, लोटस फ्लॉवर बघ, बघितलं? <laughs> वाव, फिश बघ कसे आहेत कलर कलरचे फिश. जाती का तू? जाती? पकडून आणते एक फिश. मी इथे बसते बाबा आता, पाणी सांडलं. बघ बघ काय होते ते कडेला
नाही हो, खाली पडलं ते.
ती गेम ते आपल्याला बांधतात आणि चॉकलेट मध्ये सोडतात बघ. आलं का लक्षात? नाही आलं? आता इथे बघ तू. मिलन मला सोडतील. <laughs> जाती का तृषा? नाही का ग? तो दादा बघ आता. मिलन, त्यांना विचारा ना मला सोडतात का? मी चॉकलेट काय येतं आता? आईस्क्रीम आहे.
कोणती घ्यायची आईस्क्रीम?
तिला ती नाही, ती ह्याच्यावाली घ्यायची तिला, ती अं, ह्याच्यात खाल्लेली आपण का त्या बॉटल. तिचा हात पकडा तुम्ही.
सांग ना बाई बाकी.
ऐक ना, ब्राऊन आणि कोणता अजून दोन कलर सांग. ब्राऊन आणि
ग्रीन.
ग्रीन. ब्राऊन आणि ग्रीन, पिस्ता आणि चॉकलेट. <laughs>
वीस पंचवीस का?
केसर, हा ठीक आहे. <laughs> छान आहे ना? किती मस्त थंड हवा सुटली, एकदम छान. ट्राय करा तर आहे. आपण अं, महाबळेश्वरला येऊन मँगो खातोय स्ट्रॉबेरी सोडून. <laughs> ते स्ट्रॉबेरीचं मला नाही आवडत. शेक, स्मूदी, काहीच.
शे हे घ्यायचं का टाकून?
सिरप <laughs> घेतलंय ना ते एक स्ट्रॉबेरीचं सिरप. हे आपल्या प्री वेडिंगला होते ना आता भेटलेलं. काय आहे?
कुत्रा येईल काय?
पण गेम आहे का काय? तुम्ही तर ना नुसते येड्यासारखे करता बाई, मला दिसत नाही का ते?
काय बघ ना. हा गेमच आहे.
ती बॉटल.
इकडे मग तिकडे राहिला मग.
तृषा जाऊ इकडे, धक्का लागेल.
इधर भी पाँच कर दो, हाँ दस नहीं।
ते सटकून आहे ना डायरेक्ट पुढे येत आहे.
एक सिंगल हैंड से, दो हैंड बोल तो शेक होता है, सिंगल हैंड से बॉडी स्ट्रेट रहना है।
इकडे त्याला धक्का लागेल.
हाँ वैसे उठा लो, स्ट्रेट उठा, घुमाना नहीं बॉडी, मिस होता घुमाए।
होय, पैसे लुटायचे काम भारी आहेत ते. चल इकडे, त्यांना वरती उद्या. शिट यार, एक पण नाही आलं वेळ आपल्याला. हम्म.
अगं भीतीला वाटत चॉकलेटचा पाऊस पडणार आहे, चॉकलेटचा पाऊस तुझ्या अंगावरती ना सगळे चॉकलेट पडणार आहे.
चॉकलेट घ्यायची, चॉकलेट, चॉकलेटचा पाऊस
मग तू फक्त या स्कर्ट मध्ये असे चॉकलेट गोळा कर.
करते का नाही?
किती पण येऊ देत, किती पण येऊ देत, तसं काही नाही. जा तिला उभं करा ना तिकडे.
इथून पायरी पायरीवर
आई तृषा खेळ की ग, मला सोडतात
सोडते की तुला, त्याला काय
मी जाऊ का?
ही पण जाऊ शकते का?
लोक माझ्याकडे बघ तुला मस्ती तर मला गोळा करायला काहीच नाही.
काय जाऊ
तृषा झाला
काय नाही घेतले.
काहीच नव्हतं जिंकलो ना, बलून फोडायचे. मग कशाला जिंकलो नव्हतं तर जायचं. इथं घालवलेत ना पैसे आता. जिंकलो असतो तर किती छान वाटलं असतं ना. लय हसलं मिलन खतरनाक. आता इथे तृषासाठी काय हे काही गाडी
ए खाली
काय आहे? <laughs> काय होतंय मिलन? घाबरली का? घाबरली या?
तिला ना थोडं वर खाली वर वर उठतो तेवढीच असंच होतं.
हा वरती नाही जात ते, एवढंच आहे. <laughs> आलेच काय मिलन त्याला स्ट्रॉबेरी का काढून नेलेत?
काढून दिलं काढून देते काय बसा
आहेत तरी एक अर्ध. गप्पा बस आता, तुझं खूप खेळली. आपण पुढे बघू ना काय अजून. हा पुढे जर असेल ना अजून खेळायला तर मग अजून तिकडं खेळ. ओके. हम्म येते का चढता येते? दमले मिलन, दमल्यासारखं झालं ना आता, पण छान वाटत होत एकदम मस्त. येऊ नव्हतं वाटत मला.
सोडून काय नाही वाटत.
तिथे थंड किती हवा.
चल
नक्की गॅसवर चालतात का का फुटून जातात?
ये बघ ना.
चला ना बघू ना काय काय. मिलन उतरा. असं दादा
का
असं बघून असं वाटतं फुटून जातील है ना. त्याला वापरता आलं पाहिजे आपल्याला. कढई आहे. एखादी हंडी बघायची का दूध तापाय तापवायला? हम्म हो, अशी हंडी दूध वगैरे तापवायला.
बघू.
पुढे बघा चला काय मिलन मला नाही तुम्हाला
धबधबा तरी पाण्यात नाही.
उन्हाळ्याचं अशी एकदम गोड गोड स्ट्रॉबेरी कधीच कुठेच भेटत नाही. शेक बनवायचे सरळ शेक.
काय शिका काय चाललं असते त्या
काय मिलन तुम्ही
मग
मलबेरी येते तुट तुट त्रुटी काय त्याला मराठीत काय बोलतात? तुती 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 म्हणतात. काय झालं?
काय नाही खाली मग आंबट लागली.
काल दिलं होतं तुम्हाला, ती किती गोड होती. महाबळेश्वरची धमाल मस्ती तुम्ही बघितलीच आणि फायनली आता महाबळेश्वरला आपण बाय बाय करून घरच्या दिशेने निघालेलो आहेत. तर इथे प्लॅ पॅराग्लायडिंग वगैरे होतं, पण सध्या ते सगळं बंद आहे. मिलन बोलले चल राऊंड मारून येऊयात, कारण वातावरण छान होतं. आणि आता आपण घरी जायला निघालेलो आहे. सगळे भरून आले. क्लाउड म्हणतात ना का घालू घ्या ना तशीच उचलून. पुढे येत आता तिची चप्पल शूज.
सुगर.
सू करायचा का बाबू?
दे पेशल. हा बाबा तुला काय
सावली किती ना मिलन रात्रीची तर बल छान वाटत असेल. वरती बघा तुमच्या
हम्म
झाडाखाली असं जेवायचं म्हणल्यावर मस्तच.
अंजीर मग.
हम्म अंजीर आले ताव डायरेक्ट.
हे बघ तिथे एक आहे.
काय अनुभव आहे ना मस्त मिलन.
इथे एक आहे बघ.
हम्म इथं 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 तिथं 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 कुठं?
आणि तिथे एक आहे. दोन दोन आहे तिथे लावलं नाही ते एक आहे.
हा का
हं.
नाही पापड येतात.
आपण माझ
बेज.
कळलं लगेच माझे.
हे मा बना दे पटकन.
<laughs>
माझं नाही ते.
सोलकडी आहे.
हे आता पहिला हे काढ.
हम्म सोलकडी.
ए
चला असं मस्त गावठी गावरान जेवण.
काढा खाली बेसन बघून खाऊन वाटलंय, खाऊ वाटलं. कशी टेस्ट मस्त आहे ना?
अं, शेवभाजी नाही का?
शेवाजी.
हा.
नाही.
मग म्हणलं आई शेवभाजी.
काय खरं नाही, चुकून आला असेल त्यांच्याकडून.
चुकून नाही, चुकून आलं.
हम्म? हम्म.
घ्यायची.
हम्म, नको.
नको पडलं.
मस्त बरं का मिलन हॉटेल. तिला उचलून घ्या आता. याच्यावर चालायला छान वाटतं पण बिना चप्पलचं. काळे फार. बोर्ड किती छोटा केलाय पण त्यांनी ना. तर मस्तपैकी जेवण झालं. हे हॉटेल आहे ना रोडमध्येच होतं आपल्याला येताना, आणि मिलननी याची रील बघितली होती, म्हटले चल जाऊयात. तर सासवड का काय साईडला आहे मला परफेक्ट नाही सांगता येणार, पण असेल नेटला वगैरे याचं काय इन्स्टाला वगैरे तर कळेल तुम्हाला हे हॉटेल कुठे आहे. तर फायनली आपण घरी आलेलो आहे आणि फिरून कुठनं बाहेरून घरी आलं की किती राडा असतो कपड्यांचा हे सगळ्यांना माहिती आहे. तोच सगळा राडा आता मला आवरायचं आहे, आणलेलं सामान व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि इकडे आलं आलो की इकडे महाबळेश्वरसारखं वातावरण झाले. बाहेर पाऊस पडतोय छान, इतकं थंडगार हवा सुटली आहे आणि वातावरणच चेंज झाले. जसं महाबळेश्वरला होतं तसं इकडे झालंय, छान वाटलं. तर चलो आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. Bye bye.